तर काय आता सकाळपासून आता टोप्या भेटलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. <laughs> आता संध्याकाळी ऊन लागते का नाही त्याच्यासाठी आता टोप्या भेटलेल्या आहेत आम्हाला, बघू शकता. ओम साईराम मित्रांनो.
सायराम सायराम मंडळी.
तर काय आता निघालेलो आहे, हा शेवटचा झेंडा बघू शकता तुम्ही.
लाची निशाणी झेंडा नाही भावा, भावा अपमान नको करू.
हा सॉरी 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 माफ करा. पहिला वर्ष आहे, पहिला वर्ष.
समजून घ्या जरा. आता सध्या ही लाचच्या निशाणीसोबत आम्ही चालतो. थोड्या वेळानंतर आम्ही पुढे भेटूच तुम्हाला. आता आम्ही भिवंडीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आता थोड्या वेळानंतर पोहोचू.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Mahesh_Bhuyal या चॅनलवरती. तर गाईज आता आम्ही चाललो शिर्डीला. बघू शकता ही टी शर्ट आहे आमच्या, बघू शकता. त्याचे पण आता इकडे बॅगा बिगा टाकायला आलेलो, ते बघू शकता किती बॅगा आहे त्याच्यात.
सायराम
हा बघू शकता आपला यश. साईराम साईराम. तर आता इकडून पालखी निघले, हायवेला गेले इकडे, आता जाऊ आम्ही. तर चला, ह्या बॅगा टाकायला आलेलो रिक्षा घेऊन. आता हे बघा गाड्या बिड्या घेऊन चाललेले आहेत. आता निघू इकडनं. तर चला चला बसा.
साईराम.
तर मित्रांनो, तर काय आता आम्ही चाललेलो आहे पदयात्रासाठी. ते बघू शकता पप्पाला रिक्षा दिलेली आहे, ते गेलेत. आता आम्ही चाललोय, बघू शकता. हा कितपर्यंत येणार आहे रे आम्हाला सोडायला? भिवंडीपर्यंत हा येणार आहे सोडायला आम्हाला. तर बघू शकता पब्लिक सगळी.
वर कर
ठीक आहे, तर चला पुढे भेटतो तुम्हाला.
मध्ये.
ओम साईराम मित्रांनो.
सायराम सायराम मंडळी.
तर काय आता निघालेलो आहे. हा शेवटचा झेंडा बघू शकता तुम्ही.
लाची निशाणी झेंडा नाही भावा, भावा अपमान नको करू.
हा लास्टची निशाणी, सॉरी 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 सॉरी, माफ करा. पहिला वर्ष आहे, पहिला वर्ष आहे.
समजून घ्या जरा. लाची निशाणी आहेत भाऊचं
हा लास्टची
आता सध्या ही लाचच्या निशाणीसोबत
नाव विचार.
निशाणी बघू शकता.
आम्ही चालतो. थोड्या वेळानंतर आम्ही पुढे भेटूच तुम्हाला पुढच्या पालखी सोबत.
पहिली वस्ती आहे होती.
चला, पहिली वस्ती आहे होती आमची मॅकडील, मॅकडीला. आता सध्या पाठी जाऊ, नंतर हो पुढं, हो पुढं ना.
दाखवू सगळ्या.
आमच्या पुढे कोण नाही, फक्त आम्हीच पा
आम्हीच सगळं मागे आहो,
आम्ही सगळ्यां पुढे आहो येड्या,
आम्हीच पाठी. यू अरे सॉरी, आम्हीच पुढे
निवांत एकदम.
पुढे आहो ये.
पुढे, सॉरी सॉरी, पुढे आहोत सर्वात. रस्ता माहिती आहे ना तिथे?
हो हो, सरळ सरळ.
सरळ सरळ. ओके, पहा पुढे पुढे आपण पाहू आता पुढे जाऊ नी पालखी सोबत.
आता
चला काय पुढे भेटू.
मित्रांनो, तर आता आम्ही हा शॉर्टकटनी चाललेलो आहे. हा कुठे निघतोय रे शॉर्टकट?
हा सरळ निघतो इकडे आपल्या नागल्याला, नागल्या गावाच्या पुढे.
हा नागल्याला निघतोय, ते बघू शकता. बाजूला सगळे झाडं झुडपे आहेत, बघू शकता.
कोमन.
<laughs> हा हा
अजून माणसं वाढणार आहेत आपल्यासोबत. बेलखडीची माणसं आहेत, कोमनचे आहेत, अजून माणसं वाढणार आहेत आपले.
कोमन नाही रे, करमानच
तर ब्लॉगला बघत राहा. हा नक्की उद्या येईल का नाही मला माहीत नाही ब्लॉग, पण बघत राहा ब्लॉग.
कोमलला बिमलला आण इकडे आहे.
<laughs> चला तर गाईज आता ते बघू शकता,
एडिट झालं.
फोटो काढला तुझा.
प्रसाद भेटलेला आहे, बघू शकता. काय आहे? कलिंगड आहे, पपई आहे, हे काय खजूर, खजूर
खजूर खजूर सॉरी.
हे मेन आहे.
बघू शकता. आता बसले इथे, इथे वाटायला लावलेले आहेत.
प्रोटीन साठी चांगलं ते. जिमचं डाएट पूर्ण आहे.
हा जिमला दोन वीक तर बंदच आहे आता. काय तर गाईज आता इथे जेवणाला थांबलेलो आहे मी.
दोन्ही
हा गावकांचा
यात थांब, बंद कर जरा.
दुपारचं जेवण नागली या गावामध्ये आहे, ते बघू शकता सगळेजण. इथे मस्तपैकी आमची चटई आहे, मस्त झोपलो इकडे, जरा आराम करतोय आता. तर जेवण आल्यावर दाखवतो तुम्हाला. चला तर गाईज आता जेवायला बसलेलं आहे, ते बघू शकता आता तुम्ही. हा एक, हा एक, दोघं जण आणायला गेलेत, ते आणतील आणि याच्यात जेवतो तोपर्यंत. चला ओम साईराम.
ते आल्यावर ते पण जेवायचं.
हे पापड पापड.
हम्म.
ओके ओके,
तर गाईज बघू शकता हे पण आले, एक प्लेट एक्स्ट्रा आणला यांनी, दोन प्लेट एक्स्ट्रा आणले सॉरी.
चालेल चल. हा
तर गाईज आता चार वाजलेले आहेत, आता मी निघालोय, बघू शकता तुम्ही.
हॅलो, बोल, आवाज कट रे तेरा. क्या हो रहा है?
अभि नागला
तुला काय माहिती
तर काय आता सकाळपासून आता टोप्या भेटलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. <laughs> आता संध्याकाळी ऊन लागते का नाही त्याच्यासाठी आता टोप्या भेटलेल्या आहेत आम्हाला, बघू शकता.
कधी पाहिजे होता? आम्हाला टोप्या भेटल्या काय आता आपण अपमान करणार आहोत भाई, ती गोष्ट वेगळी आहे, ती येत नाही
तरी करणार आहोत.
तर
तरी करणार आहोत. आमचे तूच संगत
आमचे आमचे जोड आमच्या जोडीला आमचे परम मित्र जय, रितेश, मंगेश.
ए वेड्या, हा
माझं नाव तुम्हाला माहितीच असेल, माहिती नसेल तर माहिती करून घ्या.
सोना येसू येसू
माझं नाव आहे यश.
मेरा यसू यसू.
सोमरू सोमरू गन्ना.
चला गाईज, थोडा वेळाने भेटतो नंतर. आता डायरेक्ट चार्जिंग ठेवायची मला.
काय बोलला
तर गाईज आता इथे थांबलेलो आहे, बघू शकता चाय पिण्यासाठी. आता निघतात परत वाटतं, आम्ही चाय पिऊन निघू. आता निघालेलो आहे, बघू शकता तुम्ही. हे बघ रा
कधी पण बोललोय, ब्लॉग काढायच्या आधी कॅमेरा साफ करून घे. साफ का नाही कर?
साईराम मित्रांनो, तर आता आम्ही भिवंडीला पोहोचलेलो आहे. शिवाजी महाराज यांचं चौकाजवळ पोहोचलेलो आहे आता. ते बघू शकता भिवंडीचा हा रस्ता आहे.
भावानो, आता आम्ही भिवंडीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आता थोड्या वेळाने पोचू. मग तिथनं तिथनं आमचा हॉल पाच दहा मिनिटाच्या किलोमीटर अंतरावरच आहे, जास्त लांब नाही आहे. बघू, माणसं पण आहेत खूप, पुढे पाठी अर्धे माणसं आहेत. मग आता ते पुढचं बघू आता कसं काय, केवढा लांब आहे केवढा काय आहे. तसं तुम्ही बघतच राहा डेली ब्लॉग, खूप काय बघायला भेटेल तुम्हाला. ठीक आहे, पुढचं तुम्हाला आता हॉलवर पोचल्यानंतर तुम्हाला पुढचं काय दाखवू आम्ही. चला भेटू हॉलवर.
तर काही आता शिवाजी महाराज चौकाच्या इथे पोहोचलेलो आहे, बघू शकता तुम्ही समोरची मूर्ती इथे बघू शकता.
कट करून टाकायला लागेल किती
आता सगळी पब्लिक चाललेली आहे आपली. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो आपल्या आजच्या स्टॉपवर. चला साईराम.
सायराम.
तर काय आता इथे शिंगा घ्यायला लावलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आपण एक ब्लॉगिंग शिकवतो याला पण लवकरच चालू आहे ब्लॉगिंग सध्या. हे बघा साईबाबाची गाडी आली, थांबा बघू शकता.
साईराम आता बघू शकता शिंगा घेतलेल्या आहेत आम्ही, आता चाललोय. चला आता इथनं जायचं आहे, बघू शकता तुम्ही. चला आता जस्ट आलेलो आहे मी.
नवीन मित्र आपला आपले
ओम साईराम. साईराम.
आता वर्षा ब्लॉग मध्ये येईल.
तर काय इथे पालखी पण आलेली आहे, बघू शकता. आता जस्ट पोचलोय, हातपाय वगैरे धुतले सगळं आणि आता बसलेलं आहे इथे, बघू शकता पालखी पण आले. तर चला आता जेवताना दाखवू आणि मग ब्लॉग एंड करू, तोपर्यंत भेटूयात. चलो.
आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया, माणिक प्रभु तू होती.
बँड पण आहे इथे, बघू शकता. आता वाजायला लागले. जेवायला बसलेले इथे, बघू शकता तुम्ही. अरे ए ब्लॉग बन रहा है, बोल. बघू शकता, बघू शकता. ए video क्या कर रहा है?